मुंबईतील महत्त्वाकांक्षी कोस्टल रोड प्रकल्पानं एक नवा टप्पा गाठला आहे. आजपासून मुंबईकरांसाठी कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सागरी सेतुमार्ग यांना जोडणारा पूल खुला करण्यात आला आहे. त्यामुळे आता नरिमन पॉईंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या 10 मिनिटात पार करता येणार आहे, ज्यामुळे प्रवासाचा वेळ आणि इंधनाचीही मोठी बचत होईल. हा प्रकल्प उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून पुढे आला असून त्यांच्या प्रयत्नांना आता यश मिळाले. हा रस्ता पूर्ण झाल्यानं मुंबईकरांना वाहतूक कोंडीपासून सुटका मिळणार आहे. फडणवीस यांनी या प्रकल्पाचं महायुतीच्या यशात योगदान असल्याचं सांगितलं. हा प्रकल्प मुंबईच्या भविष्याचं दर्शन घडवणार आहे. त्यामुळे इंधनाची बचत तर होईलच, शिवाय पर्यावरण संरक्षणातही मोठा हातभार लागेल, असं ते म्हणाले. मुंबईकर वाहनचालकांनी या नव्या मार्गामुळे दिलासा मिळेल असं सांगितलं जातंय. आता उत्तरेला जाणारे प्रवासी थेट वांद्रे वरळी सागरी सेतूनं प्रवास करू शकणार आहेत, ज्यामुळे पश्चिम उपनगरांमध्ये वाहतुकीची सोय सुलभ होईल. महायुतीनं दिलेलं वचन मुंबईकरांचा प्रवास सोपा करण्यात होतं आणि आज हा प्रकल्प त्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.